जी काही घटना घडली त्या घटनेनंतर एक मोठा रोष होता. त्या संदर्भात सन्माननीय अजितदादा पवार आणि आमचे दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आम्ही सगळ्यांनी चर्चा केली आणि चर्चेअंती हा निर्णय घेतलेला आहे आणि म्हणून त्यांचं खातं हे बदललेलं आहे, त्यांना दुसरं खातं दिलं आहे आणि कृषी खातं हे मामा भरणेंना देण्यात आलेलं आहे.
भाऊ, अजून असा बदल होऊ शकतो का? कारण शिंदे गटातल्या मंत्र्यांवर देखील नाराजी आहे.
आता तरी दुसरा कुठलाही बदल या ठिकाणी होईल अशी चर्चा नाही.
हिंदी में हिंदी में बताइए, मंत्रियों का जो।
मंत्र्यांना मंत्र्यांना भाऊ, मंत्र्यांना तुम्ही एकदा सूचना दिलेल्या आहे की असं वादग्रस्त वक्तव्य करू नये भविष्याच्या काळात.
हे नक्की आहे की आता जर कोणी अशा प्रकारे बेशिस्त वर्तणूक करेल तर त्यांना सगळ्यांना आम्ही सांगितलेलं आहे तिघांनी की आम्ही हे खपवून घेणार नाही आणि याच्यावर कारवाई होईल.